रोज चहामध्ये बुडवून शिळी चपाती खात असाल तर एकदा नक्की ऐका. बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, भारतामध्ये जवळपास सर्वच घरामध्ये सकाळचा नाश्ता हा शिळ्या चपातीने होत असतो. अनेक लोक शिळ्या चपातीबरोबर चहा किंवा इतर काही पदार्थ खात असतात. अनेकांना वाटत असते की असे करणे अत्यंत चुकीचे आहे, परंतु मित्रांनो, यामागील सत्य तुम्हाला माहीत आहे का? अनेक लोकांना शिळी चपाती म्हटले की अंगावर काटा उभा राहतो, परंतु शिळी चपाती हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे बोलले जाते. मित्रांनो, शिळी चपाती खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आयुर्वेदानुसार ताज्या चपातीपेक्षा शिळी भाकरी पोटाला हलकी असते. वेळ झाल्यावर जी प्रक्रिया होते त्या प्रक्रियेमुळे त्यातील आर्द्रता कमी होते, ज्यामुळे ते पचनास सोपे होते. हा गुणधर्म मुख्यतः कमकुवत पचनशक्ती असलेल्या लोकांना किंवा अपचनाचा त्रास असलेल्या लोकांना फायदा होतो. आयुर्वेद असे मानते की शिळी चपाती खाल्ल्याने शरीरातील दोष म्हणजे वात, पित्त आणि कफ संतुलित होण्यास मदत होते. शिळ्या चपातीचा कोरडा किंवा सौम्य स्वभाव कफ दोषाला शांत करतो, तर त्याचा तापमान वाढ प्रभाव वात दोष संतुलित करतो. ताज्या चपातीच्या तुलनेत शिळ्या चपातीमध्ये कमी कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्याचे लक्ष्य असलेल्या लोकांसाठी ते एक चांगला पर्याय आहे. कमी आर्द्रतेमुळे शरीरात जास्त पाणी साठवून ठेवण्यास देखील मदत होते. चपाती जेवढी शिळी होते त्यामध्ये एक प्रक्रिया निर्माण होत असते. या प्रक्रियेमुळे चपातीमध्ये प्रोबायोटिकची निर्मिती वाढते. अनेक लोक चपाती चहाबरोबर देखील खात असतात. चहाबरोबर चपाती खाणे एक उत्तम पर्याय आहे. याद्वारे तुम्हाला एक चांगला पौष्टिक असा नाश्ता मिळू शकतो. अनेकांना वाटत असते की चहाबरोबर चपाती खाणे हे आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते, परंतु असे नाही. याद्वारे तुम्हाला भरपूर असे फायदे मिळत असतात. चपाती गरम करून त्यावर तूप किंवा तेल लावून ही कडक झालेली चपाती चहात बुडवून खाण्यात पण एक वेगळीच मजा असते. ज्या लोकांना ही मजा घ्यायची असते ते लोक कशाची पर्वा न करता चपाती खात असतात. त्यामुळे तुम्हालाही चपाती खायची असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारे खाऊ शकता. चपाती रात्री बनवलेली सकाळी खाल्ल्याने आणखीन एक महत्त्वाचा फायदा होतो, तो म्हणजे अन्नाची नासाडी होत नाही. आपण बघतो की काही भागांमध्ये अन्नाचा इतका तुटवडा आहे की लोकांना खायला अन्न मिळत नाही, परंतु आपल्याकडे इतके अन्न असल्यामुळे आपण भरमसाठ अन्न वाया घालवत असतो. अशा वेळी आपण रात्रीची चपाती सकाळी खाल्ल्याने अन्नाची खूप सारी बचत होऊ शकते. परंतु रात्रीची चपाती सकाळी खाण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घ्यावी. ती चपाती खराब झाली आहे का हे बघावे. तसेच चपाती बनवून ती जास्त काळ झालेला नसावा. अशा प्रकारची काही गोष्टीची काळजी घेतल्यास तुम्ही आरामशीरपणे रात्रीची चपाती खाऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे शिळी चपाती खाल्ल्याने आपल्या शरीराला फायदे होऊ शकतात. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.